नमस्कार गर्विष्ट कावळा एक होता कावळा काळा काळा जसा काही कोळसाच तो होता मोठा गर्विष्ट, तो नेहमी म्हणायचा भेटली चिमणी इवलीशी तिला तो चिडवू लागला चिवचिव चिमणी चिमुरडी आहेस अगदी भिकारडी आणि ऐट किती मिरवतेस तुला माझ्या इतकं वेगाने उडता येत नाही आणि उगाच ठुमकत ठुमकत चालतेस चल लावूया आपली शर्यत त्या दूरवर दिसणाऱ्या समुद्रापर्यंत कोण आधी जात ते पाहूया दोघेही उडत चालली कावळा पुढे आणि चिमणी मागे उडता उडता चिमणी बिचारी दमली थकून भागून एका झाडावर जाऊन बसली ते पाहून कावळ्याला आणखीच गर्व झाला तो उडत उडत पुढे निघाला त्याला भेटला एक मोर त्याला पाहून कावळा म्हणाला नाच नाच नाचतोस मोरा उगाच मिरवतोस आपला तोरा अरे माझ्या इतक्या वेगाने उडता येतं का तुला थुई, थुई नाचणं ना, तेवढं तुला येत नेहमी उगाच फुशारकी मारत असतोस चल लावूया आपली शर्यत त्या दूरवर दिसणाऱ्या समुद्रापर्यंत कोण आधी जात पाहूया मोराला कावळ्याचा राग आला दोघांची शर्यत लागली कावळा पुढे आणि मोर मागे खूप खूप लांब गेले ते मोर बिचारा दमला तो गयावया करून म्हणाला आता आपण थांबूया पण कावळा कसा थांबतो तो गर्वाने पुढेच निघाला मोर दमला आणि तो एका झाडावर जाऊन बसला पुढे लागले एक सरोवर तेथे एक घार होती तिला पाहून कावळा म्हणाला घारे घारे उंच उडते साकाशी शर्यत लावतेस का माझ्याशी त्या दूर दिसणाऱ्या समुद्रापर्यंत माझ्या बरोबर उडत येतेस का पाहूया कोण आधी जात ते लावूया आपली शर्यत कावळ्याच्या गर्विष्ठपणाला पाहून घारीला हसू आले त्या दोघांची शर्यत लागली घारीचा झपाटा मोठा ती केव्हाच पुढे निघून गेली कावळ्याचे पंखही दुखू लागले त्याला खूप खूप दम लागला धापा टाकत टाकत तो घारीला म्हणाला ताई ताई आता तू थकली असशील आपण या खडकावर थोडी विश्रांती घेऊया घार म्हणाली काय बाबा आपल्याला त्या दूर दिसणाऱ्या समुद्रापर्यंत जायचं आहे ना पाहूया आधी कोण जात ते कावळा खूप दमला होता तो घारीची मनधरणी करू लागला घार हसून त्याला म्हणाली काय कावळे दादा फिटली का तुझी शर्यतीची हौस अशी ही सुंदरशी गोष्ट गर्विष्ट कावळा धन्यवाद